आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती. लोकशाहीर या माध्यमातनं जगामध्ये ज्यांना ओळखलं जातं असं अण्णाभाऊंचं नाव आहे, अण्णाभाऊंचं कार्य आहे आणि पोवाड्याच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती करण्याचं, अस्पृश्यता निवारण, जातीयवाद या सर्व विषयावर त्यांनी स्वतःची एक भूमिका स्पष्ट केली आणि समाजाला एक न्याय मिळवण्याचं काम अण्णाभाऊंच्या माध्यमातून झालं. आजच्या या जयंतीदिनी अण्णाभाऊंचं स्मरण करणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीनं अण्णाभाऊंना आम्ही विनम्र अभिवादन करतो. आजच्या या महाविकास आघाडीच्या धरणे आंदोलनामध्ये या दळभद्री सरकारच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही वेगवेगळ्या मागण्यांच्या संदर्भामध्ये इथं धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहे. खरं तर हा जामनेर तालुका राज्याच्या संकटमोचकाचा तालुका आहे, परंतु या तालुक्यामध्ये जनतेवर किती मोठ्या प्रमाणामध्ये संकट आहे हे मागच्या पंधरा दिवसामध्ये आम्ही तुम्हाला दाखवूनच दिलेलं आहे काय परिस्थिती आपल्या तालुक्याची आहे. म्हणून या सगळ्या वेगवेगळ्या मागण्या मागण्यासाठी धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यासाठी आम्ही बसलेलो आहे. खरं जर सांगायला गेलं तर या तालुक्याची प्रशासकीय व्यवस्था हीच भाजपाची गुलाम झालेली आहे. प्रत्येक प्रशासकीय कार्यालयामध्ये जो अधिकारी बसलेला आहे त्याने भाजपाचं लीगल लेटर स्वतःच्या नावाला लावून घेतलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून मी राष्ट्रवादीचं काम करेल किंवा मी शिवसेनेचं काम करेल किंवा मी काँग्रेसचं काम करेल हे त्यांना सांगायला त्यांच्यावर जे काही जड दडपण येतं आहे या सर्व लोकांचं काम करायला ते दडपण येणार नाही. मागच्या सर्व कालखंडामध्ये जर आपण एकंदरीत पाहिलं तर जामनेरची सगळ्यात मोठी व्यवस्था आहे आरोग्य व्यवस्था, आणि आरोग्य व्यवस्थेचा कसा ढिसाळ कारभार या तालुक्यामध्ये आहे तो आपण वेगवेगळ्या माध्यमातून जनतेच्या समोर आणून दिला. त्याच्यासोबतच दुसरं महत्त्वाचं कारण सांगायला गेलं तर बेरोजगारी. आज जामनेर तालुक्यातले हजारोपेक्षा जास्त तरुण हे फक्त पुणे शहरामध्ये आहे की जे पुण्यामध्ये दहा बारा हजार रुपयावर नोकरी करण्यासाठी धडपड करतायत, स्वतःच्या आयुष्याची त्यांचा संघर्ष सुरू आहे. गिरीश भाऊ जामनेर तालुक्यामध्ये एम I D C करणार होते, सॉरी जर्मनीचे भाऊ, गिरीश भाऊ नाहीत ते आता जर्मनीचे भाऊ झालेले आहेत. तर जर्मनीच्या भावाला जामनेरमधल्या युवा तरुणांसाठी रोजगार निर्माण करायचा होता तर तो जर्मनीमध्ये, पण जामनेरमध्ये नाही.
आज मागच्या पंधरा दिवसामध्ये यांचा भोंगळ कारभार बाहेर निघाला म्हणून आता महापुरुषांच्या नावाखाली हे स्वतःचं काम दाखवण्याचा प्रयत्न करतायत. छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले असतील, संत सेवालाल महाराज असतील, अनन्य वेगवेगळे समाजसुधारक, क्रांतिकारक, देशासाठी योगदान बलिदान देणाऱ्यांचं नाव वापरून स्वतःची एक नीतिमत्ता समाजामध्ये चांगला दाखवण्याचा प्रयत्न गिरीश महाजन करत आहे. परंतु मला गिरीश महाजनांना प्रश्न विचारायचा आहे, मागच्या तीस वर्षामध्ये झोपले होते का? तीस वर्षामध्ये तुम्हाला महाराजांचा पुतळा आठवला नाही का? तीस वर्षामध्ये तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आठवला नाही का? तीस वर्षामध्ये तुम्हाला संत सेवालाल महाराज आठवले नाही का? तीस वर्षामध्ये तुम्हाला महा महाराणा प्रताप आठवले नाही का? तर आत्ताच का? आणि दोन महिन्यावर आचारसंहिता येते, दोन महिन्यानंतर आचारसंहिता आल्यानंतर मग स्मारकाचं काय होणार? मला या सगळ्या प्रश्नांचं उत्तर गिरीश महाजनांनी वन बाय वन समोरासमोर येऊन द्यावं. म्हणजे दोन दिवसाच्या म्हणजे दोन महिन्याच्या कालावधीवर निवडणुका आल्या म्हणून जामनेर तालुक्यातल्या जनतेला तुम्ही स्मारकाचं आता एक वेगळं नाटक समोर करतायत. तीस वर्षामध्ये तुम्हाला महाराज आठवले नाही, तीस वर्षामध्ये तुम्हाला कुणीच आठवलं नाही, आता तुम्हाला सगळं आठवतंय. सिव्हिल हॉस्पिटलचा भोंगळ कारभार समोर आला, जे बंद पडलेली एम I D C आहे, ज्या एम I D सीसाठी कोट्यावधी रुपयाचं तुम्ही अनुदान आणलं, खर्च मिळाला, शासनाने त्याच्यावर खर्च केला, ती सगळी एम I D C बंद आहे. अशा वेगवेगळ्या समस्या या जामनेर तालुक्यामध्ये आहे. आज जिल्हा परिषद शाळेंची अवस्था प्रचंड घाण झालेली आहे. दोन ते तीन दिवसामध्ये जामनेर तालुक्यातल्या जिल्हा परिषद शाळेंचं सुद्धा चित्र तुमच्या समोर येईल. अशी एकंदरीत प्रशासकीय यंत्रणा सुद्धा या सर्व विषयामध्ये ढासळलेली आहे आणि प्रशासकीय यंत्रणा यांच्या पायाची चाटू झालेली आहे. असं एकंदरीत चित्र जामनेर तालुक्यामध्ये दिसतंय. मी महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आपल्या सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की गिरीश महाजन फक्त बोलका पोपट आहे. गिरीश महाजनने तीस वर्षामध्ये फक्त तुम्हाला आम्हाला सगळ्यांना वापरण्याचं काम केलं, चॉकलेट देण्याचं काम केलं, याच्या पलीकडे गिरीश महाजनांनी दुसरं काही केलेलं नाही. म्हणून आजचं जे धरणे आंदोलन आहे हे आंदोलन महाविकास आघाडीचं आंदोलन नाही आहे, हे जामनेर तालुक्यातल्या तीन लाख पंचवीस हजार मतदारांच्या सेवेसाठीचं आंदोलन आहे, त्यांच्या न्यायासाठीचं आंदोलन आहे. म्हणून मी जामनेर तालुक्यातल्या सर्व माझ्या माता, बंधू, भगिनी, नागरिक, शेतकरी, युवा, शिक्षक, बेरोजगार तरुण अशा सगळ्यांना आवाहन करतो की या धरणे आंदोलनामध्ये तुमचं सुद्धा समर्थन, तुमचं योगदान आवश्यक आहे.
ते योगदान आपण सर्वजण द्यावं आणि या दळभद्री, मिंदे, गद्दार, खोकेबाज अशा सगळ्या सरकारला गाडण्यासाठी आपण सर्वजण एकत्र यावं. हे सरकार जोपर्यंत आपण गाडणार नाही, या गद्दारांना जोपर्यंत न्याय मिळवणार न्याय या गद्दारांना गाडण्याचा जोपर्यंत आपण प्रयत्न करणार नाही तोपर्यंत या तालुक्याची स्थिती हे बारामतीसारखी होणार नाही. हे बारामती अजून नाही आहे, हा तालुका बारामतीच आहे. आणि गिरीश महाजनने काय काय करामती मागच्या तीस वर्षात केलेला आहे त्या करामती तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. म्हणून मी तालुक्यातल्या जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या या सगळ्या कालावधीमध्ये मोठे मोठे चॉकलेट आणि गाजर जामनेर तालुक्यामध्ये वाटले जाणार आहेत आणि दाखवले जाणार आहेत. त्याच्यामुळे आपण सर्वजण एक संघ एक वज्रमूठ बांधून या जामनेर तालुक्याला न्याय मिळवण्यासाठी या धरणे आंदोलनाला समर्थन द्यावं एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.